विठ्ठल मंदिर मागील परिसरातील काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विशेष निधीतून तसंच खासदार नरेश म्हस्के, आमदार रवींद्र फाटक यांच्या सहकार्यानं आणि मार्गदर्शनानुसार कोपरी पाचपाखाडी विधानसभेच्या संघटिका माजी नगरसेविका मालती पाटील यांच्या सततच्या पाठपुराव्यानं आणि विभाग प्रमुख प्रशांत पाटील, संतोष बोडके, महिला विभाग प्रमुख निर्मला काळे, महिला विभाग प्रमुख मनीषा शिंदे, शाखा प्रमुख कुणाल पाटील, महिला शाखा प्रमुख सुषमा दिवेकर यांच्या विशेष सहकार्यानं करण्यात आले. विठ्ठल मंदिर मागील परिसरातील काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ आज उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विभाग संघटक रमाकांत पाटील, गावदेवी सेवा मंडळाचे अध्यक्ष दिलीपदादा पाटील, हबप सखाराम महाराज इंदोरे, ज्येष्ठ शिवसैनिक भरत पाटील, महिला उपविभाग प्रमुख रेवती पाटील, महिला उपविभाग प्रमुख संगीता गांगुर्डे, मनीषा पाटील, उपशाखा संघटक अश्विनी शिगवण, उपशाखा संघटक पिंकी आरसकर, दीपाली मुकादम, अश्विनी शिगवण, भारती पाटील, गटप्रमुख पिंकी शर्मा तसंच इतर रहिवाशी मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
काँक्रिटीकरणाची अखेर या मागणीला यश आलेले आहे. आपल्या माध्यमातून विशेष प्रयत्नाने या ठिकाणी शुभारंभ पार पडलेला आहे.
सगळ्यांना माझा नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, खासदार नरेशजी म्हस्के साहेब, जिल्हाप्रमुख मीनाक्षीताई शिंदे यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाने आणि मला असं वाटते की जिथे जिथे कामं आज मागण्या होत आहेत, आज 3.5 वर्ष झाली कालावधी संपलेला असताना देखील जनतेच्या मागणीला आमचे उपमुख्यमंत्री, लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ, अनाथांचे नाथ कसल्याच कामाला नाही बोलले नाहीत आणि मला
म्हणजे आमच्या कार्यक्षम नगरसेवक आहेतच. आता सध्या या माजी असल्या तरी आम्ही त्यांना नगरसेवकच मानतो आणि त्यांच्या याच्याने माध्यमातून बरीच कोपरी गावातली कामं झाली. आज कोपरी गावात बघायला गेलं तर गटार मुक्त झालेलं आहे. त्यांची सगळे आता अंडरग्राऊंड सगळे गटार झालेली आहेत आणि रस्तासुद्धा इकडनं आता होतो आहे. आणि इतरसुद्धा कुठले काम असलं प्रथम होतं, आता परत त्याचे थोड्या दिवसामध्ये तिकडे चिखलादेवी पथ म्हणून हे केलेलं आहे, त्याचंसुद्धा उद्घाटन होणार. ते सुद्धा एवढं सुंदर शिल्प बनवलेलं आहे की चार लोक आज तिथे देऊळ पण पाया पडायला जातात आणि अशी त्यांची कामं होतील. आणि त्यांच्या पाठीमागे शिंदे साहेबांचा, मस्के साहेबांचा त्यांना वरदहस्त आहे, त्यामुळे आणखी कामं होतील. आणि आपण सगळ्या गावकऱ्यांना मला विनंती आहे, आपण त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहावं आणि त्यांच्याकडनं योग्य ती कामे करून घ्यावी. धन्यवाद.
आपलं.